सांगली मीडिया कम्युनिकेशन आणि सी न्यूजचे संचालक धनेश काका शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. सांगली मीडिया कम्युनिकेशनचे आणि सी न्यूजचे संचालक धनेश काका शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आजपर्यंत सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक महिना स्वच्छता मोहीम राबवून ते स्वच्छ करण्यात आले होते. त्याचबरोबर गेल्या वर्षी दुधाळ हायस्कूल येथे खाऊ वाटप करण्यात आला होता. आज सांगली प्रभाग क्रमांक दहामधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शाळा क्रमांक बावीस, सांगली मनपा शाळा क्रमांक अडतीस तसेच सर्वोदय शिक्षण संस्थेचे शेठ रतिलाल विठ्ठलदास कोसलिया सर्वोदय हायस्कूलमध्ये हजारो विद्यार्थ्यांना बिस्किट वाटून धनेश काका शेटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी, शिक्षक यांनी धनेश काका शेटे यांना शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेविका शेवंतताई वाघमारे, राष्ट्रवादी शरद पवार सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष उत्तम आबा कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायक आबा हेगडे, सामाजिक कार्यकर्ते राजू कांबळे, पत्रकार दीपक कांबळे चव्हाण, मुख्याध्यापिका सुचेता मेहतर, मुख अशोक वाघमोडे सर, भाड सर, खलिफा मॅडम, हांडगे सर, शाळा क्रमांक बावीसच्या मुख्याध्यापिका किरण मोरळवार, सुमित्रा घोडके, शाळा क्रमांक अडतीस मुख्याध्यापिका ढेरे मॅडम, माळी मॅडम, सतीश वाघमारे, आदर्श कांबळे, आकाश कोलप, मारुती ऐवळे, साहिल का साबळे, गणेश पैलवान यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपल्या मॅडमने सांगितलंच की आपल्या सर्वात मोठं जर चॅनल आणि प्रत्येकाच्या घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनात असणारं जे चॅनल आहे ते सी न्यूज. त्या सी न्यूजचे मालक आणि संचालक आमचे मित्र धनेश काका शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याच भागातील या शाळेचे विद्यार्थी दीपक कांबळे यांनी एक चांगला उपक्रम घेतला की त्यांनी आपल्या भागातील ज्या शाळा आहेत या शाळेमध्ये मुलांना खाऊ घालायचं. आता शाळा नंबर बावीस, शाळा नंबर अडतीस आणि तिसरी आपली सर्वोदय शिक्षण संस्थेचे सर्वोदय हायस्कूल या शाळेत त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी उपक्रम घेतलेला आहे. मी दीपकला धन्यवाद देतो. अत्यंत असा धनेश काकाचा वाढदिवस एक मुलातून खाऊ वाटून केला, त्याबद्दल दीपक दादासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत. या ठिकाणी या शाळेच्या आम्ही जरी विद्यार्थी असलो तर त्यावेळेची आठवण आज आम्हाला होते. मॅडम, आपण विद्यार्थी जो मेळावा घेतला होता अत्यंत चांगल्या पद्धतीनं मेळावा घेतला. यापूर्वी कधी मेळावा घेतला नसेलच, परंतु मेळावा आम्हाला रणधीर सर पवार सरांच्या निमित्ताने या मेळाव्याला येता आलं आणि अत्यंत आपल्या नेतृत्वाखाली एक चांगला मेळावा या ठिकाणी पार पडला. अत्यंत जे जुने आम्हाला कोण कुठं राहतंय माहिती नव्हतं, पण असे विद्यार्थी आम्हाला भेट घडवून आपण दिले. मी एक या शाळेचा विद्यार्थी म्हणून मॅडम आपला.
सांगली शहर, सांगली जिल्ह्यात सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं पोच पोच पावती देणारे आणि कार्यक्रम सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवणारे आमच्या सांगली शहरातले दिनेश काका
शेट्टी,
शेठ यांच्या वाढदिवसानिमित्त शाळा नंबर बावीस येथे आणि अनेक शाळेत खाऊ वाटपाचा कार्यक्रम त्यांनी घेतात. दरवर्षी स्वच्छता मोहीम त्यांनी दरवर्षी घेतात. सामाजिक भान ठेवून त्यांचं खूप सगळ्या प्रकारे काम चालू असते. आणि त्यांचं आमच्या भागातला एक तरुण हिस्सेदार आहे सी न्यूजचा
दीपक कांबळे.
पत्रकार म्हणून दीपक कांबळे आणि आमच्या भागातील सांगली जिल्ह्यात कामगार संघटनेचं काम करणारा आणि वेगवेगळ्या लोकांना, गरजू लोकांना कामगारांचं ते फॅसिलिटी मिळवून देणारा विनायक आबा हेगडे आणि ह्या शाळेच्या मुख्याध्यापिका आमच्या भागातील फायर ब्रिगेडमध्येच काम करतात, खरं सामाजिक काम करणारा सतीश वाघमारे, मारुती आयवळे आणि इथलं स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, आज दिनेश काकांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला खाऊ वाटप करायला देणार आहे. त्या खाऊ वाटपाचं तुम्ही सगळ्यांनी स्वीकार करून छान एन्जॉय करा, उपभोग घ्या. आणि दिनेश काकांना शाळा नंबर बावीस माझ्या कुटुंबाकडून, वार्डाकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते.
सामाजिक राजकीय क्षेत्रात आम्हाला कायम मार्गदर्शन करणारे धनेश काका शेटे, सी न्यूजचे संचालक, यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी सर्वोदय हायस्कूल या ठिकाणी साजरा करत असताना या वाढदिवसाला खास करून उपस्थित असलेले आमचे राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष उत्तम आबा, सी न्यूजचे वार्ताहर पत्रकार दीपक कांबळे, त्याचबरोबर आदर्श कांबळे, त्याचबरोबर विद्यार्थी मित्र, शिक्षक शिक्षक सर्वांना या ठिकाणी मी गणेश काकांना दीर्घ आयुष्य लाभू दे, त्यांच्या हातून अशीच गोरगरीब कष्टकरी कामगार वंचित शोषितांचा वाढदिवसासाठी इतर अनेक कार्यक्रम त्यांच्या हातून होत असतात. त्या माध्यमातून आरोग्य शिबिर असतील, स्वच्छता मोहीम असतील, इतर कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून दीपक असेल त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी करत असते. आमच्यासारख्या एक राजकीय वारसा नसताना सुद्धा आमची बातमी किंवा तळागाळातील रस्त्यावर आम्ही जे लढा लढतोय त्याची सुद्धा बातमी आज सी न्यूजच्या माध्यमातून जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम सी न्यूज धनेश काकांच्या माध्यमातून त्यांचं टीम या ठिकाणी करत असते. यामुळे मी धनेश काका यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येणारा वर्ष, येणारा काळ त्यांच्यासाठी आरोग्य, कौटुंबिक, सामाजिक, राजकीय व न्यूजच्या माध्यमातून त्यांचं काम असं चालू राहू दे. भीमा कोरेगावचं शौर्य त्यांच्या अंगी लाभू दे, रायगडाची श्रीमंती त्यांना लाभू दे, तथागत गौतम बुद्धासारखी सुख शांती त्यांना लाभू दे, अशी मी या ठिकाणी धनेश काकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.